निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
एकदा सर्व धर्मगुरूंनी एक सर्व धर्म परिषद बोलावली आणि त्या परिषदेमध्ये सर्व आपल्या शिष्यांना, आपल्या अनुयायांना त्यांनी बोलावलं आणि त्यांना सांगितलं की हे पहा, आपणाला मानवाचं कल्याण, लोकांना चांगला समुपदेश केला पाहिजे, आपल्या धर्माचा प्रचार केला पाहिजे, प्रसार झाला पाहिजे, धर्माचं रक्षण झालं पाहिजे, म्हणून आपण तुम्हाला सर्व दिशेनं सर्व ठिकाणी पाठवत आहोत. प्रत्येक धर्माचं आपलं आपलं जे काही नीतिमूल्य आहेत ते सगळे सांगायचे आणि हे सगळं करत असताना तुम्ही एक पथ्य पाळायचं सर्वांनी. हे सर्व एकमतानं ठरलं. कोणतं पथ्य पाळायचं की जे तुम्हाला या मोबदल्यात जे काही लोक त्यांच्या मनानं, त्यांच्या स्वखुशीनं, स्वइच्छेनं जे काही देतील तेवढंच घ्यायचं. तुम्ही स्वतः काहीही मागायचं नाही, या तोंडानं स्वतः काहीच म्हणायचं नाही, काहीच मागायचं नाही. आता काही ते शिष्यांना काही आवडलं, काही अनुयायांना आवडलं, काहींना नाही आवडलं, पण आता तिथं सगळ्यांच्या समोर काही चालत नव्हतं. मग सगळेजण काहीतरी करून निघाले आपल्या आपल्या दिशेने. मग आता असं झाल्यानंतर म्हणजे त्यांना त्यांच्या मनासारखं काहीच होईना त्या शिष्यांच्या, त्या अनुयायांना हे काही चांगलं वाटेना. मग आता याच्यात काय मार्ग करावा, त्यांनी विचार केला काय करावं आता याच्यामध्ये काय करावं. मग एकानं काय केलं त्याच्यामधल्या असं केलं की त्यांना काय म्हणला, एक नमुना, एक शॅम्पल जवळ ठेवायचं, कुठला तरी खायच्या जे आपल्याला खावं वाटतंय, जे काय आपल्याला घ्यावं वाटतंय असं जवळ ठेवायचं आणि त्याच्याकडे बोट दाखवून म्हणायचं हे द्या हे, म्हणजे म्हणायचं नाही तोंडानं, फक्त असं करायचं त्याच्याकडे. अशी पद्धत सुरू केली आणि त्याची ती पद्धत बऱ्या प्रकारे चालू लागली. लोक त्याला जे पाहिजे, कारण हा आता आपण जे दिलं ते सगळं देवाला मिळतं वर, अशा ह्यानं त्याला ते जमू लागलं. पण काय होऊ लागलं की ते जे शॅम्पल किंवा तो जो नमुना घेतला होता तो जास्त दिवस टिकेना. मग त्यांनी काय केलं, टिकणारा कोणता पदार्थ आहे ज्याच्यामुळं फक्त तोच नमुना नाही तर बाकीचं काही सगळं घेता येते. मग साधी गोष्ट काय केली की पैसे जवळ ठेवायचे, नोटा काढायच्या आपल्या खिशातून आणि ते हातात धरायची आणि तिच्याकडे बोट दाखवायची, असं नाही. लोक काही द्यायला आले की ते काढायचे आणि असं करायचं त्याच्याकडे. मग लोकांना कळवलं की ह्यांना पैसे पाहिजेत, मग लोक थोडेफार थोडेफार आपल्या ह्याने मदत करायचे. पण आता हे कसं झालं की नुसतं असं करून पण नाही, ह्याच्यात व्हरायटी पाहिजे ना, वेगवेगळं काहीतरी पाहिजे. मग आता काय व्हरायटी करावी, मग त्याच्या काही जणांनी आणखी काही डोकं चालवलं, असं करूया आपण की आपण वार ठरवू, आठवड्याचे सात वार, आणि देवाला या वारी हे आवडतं, या वारी ते आवडतं, असं करून त्यांनी लिस्ट तयार केली.
आणि पस्तीस ॲटम दररोज पाच ॲटम देवाला आवडतात असं डिक्लेअर करून टाका. असं पॉम्पलेट काढून वाटल्यासारखं डिक्लेअर करून टाका की सोमवारी हे आवडतं, मंगळवारी ते आवडतं, असं सात दिवस हे आवडतं असं केलं. आणि मग त्या दिवशी गेल्यानंतर त्याचा संदर्भ देऊन मग त्या अनुषंगाने त्याच्यातले जे पदार्थ किंवा त्याच्यातले जे काही लिहिलेलं होतं ते लोक त्यांना द्यायचे. असं झालं. आता हे तर दुसऱ्या धर्माच्या काही लोकांना वाटलं की त्याचं मी कशाला अनुकरण करू, मी माझं काहीतरी वेगळं करतो. मग त्यांनी काय केलं, फक्त वार नाही तर त्या वारातला वेळ, इतक्या वाजता देव खुश असतो, इतक्या वाजता तो जागा असतो, इतक्या वाजता तुम्ही ती वेळ पाळली पाहिजे, त्या वेळेवर जर दिलं तर ते मात्र डायरेक्ट देवाला मिळतं जाऊन. मग असं म्हणल्यामुळं ते तितक्या वाजताच जायचं आणि त्याच्या आसपास मग लोकांना त्याच्यामध्ये ते द्यायला लावायचं, जे पाहिजे ते द्यायला लावायचं. आता हे असं चाललं होतं तर पण याच्यामध्ये म्हणे आता काहीतरी याच्यात सुधारणा करायला पाहिजे, एक रिवाईज एडिशन करायला पाहिजे. सुधारणा कशी करायची, सुधारणा कशी करा ठरलं असं की आपण काय करू म्हणे एक पुस्तक तयार करू, त्याच्यामध्ये एक एक प्रकरण करू, मग त्यात खायच्या टॉपिकचे चित्र देऊ, सगळे खायचे पदार्थांचे चित्र देऊ, पैशांच्या नोटाचे चित्र देऊ, त्याच्यामध्ये आपण वेगवेगळे काय काय जे आपल्याला पाहिजे त्याचं चित्र देऊ. आणि काय करायचं, तिथे गेल्यानंतर तिथे गेलं की त्या पुस्तक काढायचं असं आणि त्याच्याकडे बोट दाखवून म्हणायचे, तोंडाने मागायचं नाही, पुस्तक काढायचं आणि त्यात म्हणायचं. आणि अशा प्रकारे ही योजना एकदम सफल झाली. आणि हे पुस्तक त्यांनी नंतर नंतर तर एकदम धर्मग्रंथ जसे दिसतात त्या आकाराचं, तशा बांधणीचं, तशा सगळं बुक बाइंडिंग करून त्या प्रकाराने तयार केलं. आणि मग हे पुस्तक घेऊन त्या घरोघर तिकडं जिकडं जायचं तिकडं, किंवा जिथं बसायचं आपलं, जिथं बसताना मांडायचे त्या ठिकाणी हे पुस्तक त्यांनी घेऊन बसलं. आणि मग ते पुस्तक काढायचं, त्यातून ते दाखवायचं. लोक सगळं झाल्यानंतर जेव्हा काय द्यायची इच्छा त्यांच्या मनात होईल तेव्हा ते काढायचं, असं करायचं, म्हणजे हे द्या आम्हाला म्हणायचं. आता अशा प्रकारे सगळं चालत असताना धर्मगुरूंना वाटलं की आपले सगळे अनुयायी काय आपलं पाळत आहेत, आपलं काय म्हणणं ऐकत आहेत, आपण सांगितलं तशा प्रकारे सगळं सर्व धर्माचे अनुयायी चालत आहेत, हे त्यांचं तिकडं भ्रम. आणि यांनी इकडं काय करायला पहा, यांनी पण त्यांचं शब्दाला शब्द पाळायले, तोंडाने काय मागत नाही. पण आयुष्यभर यांनी काय केलं, मग ठरवलं की आपण तोंडानं मागायचं नाही काही, आपल्या गुरूंचा आदेश, तो गुरूंचा आदेश पाळला पाहिजे. आणि म्हणून आता कुठलाही अनुयायी, कुठलाही शिष्य तोंडानं काही जास्त मागत नाही. परंतु कोण काय करतो, एखादा शॅम्पल दाखवतो, दुसरा पैसे दाखवतो, तिसरा काय करतो, वार कोणता आहे कॅलेंडर सांगून चौथा काय करतो, वेळ किती वाजली बघा, या वेळेचं महत्त्व समजतो. आणि पाचवा काय करतो, तो पुस्तकच काढतो आणि त्याच्यामधून असं दाखवतो आणि हे पहा, हे पहा, असं करून सगळं आता जे काय पाहिजे त्यांना ते मिळवत आहे. आणि आपले उच्च पदस्थ शिकलेली सगळी मंडळी त्यांचं शिरसावंत्य आज्ञा म्हणून ती पाळत आहे. अशा प्रकारे आपलं सगळं तुमचं चांगलं, आमचं चांगलं, तुमचं भलं, आमचं भलं, सगळ्यांचंच भलं असाच चाललेलं आहे.